जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार शहरातील एका मुलाने छत्रपती शिवाजी महाराज यांच्या आक्षेपार्ह पोस्ट ठेवण्यात आली होती, याच्या विरोधात हिंदू संघटना आक्रमक झाल्या असून उद्या नंदुरबार शहर बंदची हाक देण्यात आली होती. यामुळे जिल्हा पोलीस अधीक्षक श्रावण दत्त एस यांनी शांतता कमिटीची बैठक घेऊन शहरात शांतता राहावी असे आवाहन करण्यात आले आहे. कुठल्याहीसमाज कंटकाकडून अशा समाज दुखवतील अशा पोस्ट व्हायरल किंवा स्टेटस ठेवणाऱ्यांवर कडक कारवाई केली जाणार असल्याचे जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांनी सांगितले आहे. त्यामुळे पोस्ट व्हायरल करताना विचारपूर्वक करावी, अन्यथा हा पोलीस विभाग कडक कारवाई करणार असल्याचे नंदुरबार जिल्हा पोलीस प्रशासनाने संकेत दिले आहेत. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
ती खूप होती, त्यामध्ये तत्काळ पोलिसांनी दखल घेतली आणि त्यामध्ये गुन्हाही सुद्धा दाखल झाला. त्यानंतरही रजिस्टर झाला आणि त्यामध्ये जे अक्युज्ड आहे ते विधी संघर्ष बालक आहे. काय की पोलिसांनी काय कडक कारवाई केली. अगर वो लड़का, कुछ लोगों ने उस लड़के के खिलाफ जिस प्रकार से सोशल मीडिया पे या बाहर ऐसी, वो लड़के के पिताजी आए क्या? हाँ, त्यांना बोलायला पाहिजे होता. कल रात को वो इतनी देर बैठ के गए, उन्होंने तकरार क्यों नहीं? तो प्रोटेक्शन उनको यह सोचने की ज़रूरत है और इस बारे में सीरियसली काम करने की ज़रूरत है कि इस तरीके का वक्तव्य हो या इस तरीके के पोस्ट हो, ठीक है, वायरल हो.
सोमवारी जो बंद पुकारला होता, परंतु आज शांतता कमिटीची जी मीटिंग झाली तिथे मुस्लिम समाज पण तेवढ्याच मोठ्या संख्येने होता आणि हिंदू समाज पण तितक्याच संख्येने मोठा होता. तिथे सर्वांनी एकमताने, एक दिलाने जो कोणी गुन्हेगार असेल त्याच्यावर कडक कारवाई करावी असं एकमत झालं आणि पोलीस प्रशासनातर्फे आपल्याला लेखी आश्वासन देण्यात आलं. सोमवारी जो बंद केला होता तो आम्ही सर्वांना विनंती करतो की तो माघार घेतलेला आहे. सोमवारी कुठलाही बंद पुकारला जाणार नाही आणि जी घटना झाली छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल वक्तव्य केलेल्या माणसावर कडकात कडक कारवाई करण्यात येईल.
आज यहाँ शांतता कमेटी की मीटिंग हुई. बहुत तफसील के साथ एसपी साहब ने जो पिछले 3-4 दिनों से हादसात हो रहे थे हमारे शहर में, उसके ऊपर रोशनी डाली और जो भी आरोपी है उनके ऊपर कानूनी कार्रवाई भी की गई, उनको अरेस्ट भी किया गया.
लिहाजा मैं जगताप भाई का भी बहुत शुक्रिया अदा करता हूँ कि उन्होंने यहाँ शांतता कमेटी के अंदर एसपी साहब को यकीन दिलाया कि सोमवार के दिन, पीर के दिन जो शहर बंद बुलाया गया था उसको इन्होंने वापस लिया है, क्योंकि बंद इसलिए पुकारा जा रहा था कि आरोपी अटक नहीं है, लेकिन जब माहिती मिली कि आरोपी ऑलरेडी अटक किया गया है और उस पर कड़क कार्रवाई की जा रही है तो बंद जो है वापस लिया गया है। मैं तमाम ही अहबाब से ये गुजारिश करूँगा कि सोशल मीडिया पर किसी भी धर्म के ख़िलाफ़ दिल दुखाने वाली कोई भी पोस्ट वायरल न करे, बंद के ताल्लुक से भी कोई पोस्ट वायरल न करे। इसी तरीके से जो भी अहबाब गलत पोस्ट वायरल कर रहे हैं कानून उन पर कार्रवाई करेगा। लिहाजा मैं ख़ास तौर से फिर नौजवानों से अपील करूँगा कि अपने जज्बात पर कंट्रोल रखते हुए सोशल मीडिया का सही इस्तेमाल करें, कोई भी गलत बात या अफवाहों के ऊपर ध्यान न दे। अगर कोई गलत चीज़ आपको नज़र आती है तो उसको आगे फॉरवर्ड करने के बजाय पुलिस प्रशासन तक उसको पहुंचाए और उस पर कड़क कार्रवाई इंशाल्लाह प्रशासन की तरफ से की जाएगी।
नमस्कार सर्वांना. मी नंदुरबार जिल्हा पोलीसतर्फे मी कळवू इच्छितो की 2 दिवसापूर्वी एक आक्षेपार्ह पोस्ट मुळे नंदुरबार शहर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता आणि संबंधित आरोपी यांच्या विरुद्ध योग्य कायदेशीर कारवाई करण्यात आली होती. सदर मुलगा अल्पवयीन असल्याने त्यांच्या विरुद्ध जे प्रचलित कायदा आहे त्या अन्वये कारवाई करण्यात आली होती. त्यानंतरही त्या पोस्टच्या विरुद्ध काही इतर समाजाचे लोकांनी वेगवेगळी आक्षेपार्ह पोस्ट केलेली आहे आणि त्यामध्येही कायदेशीर कारवाई करण्यात आलेली आहे. एकंदरीत अशा पद्धतीच्या आक्षेपार्ह पोस्ट करून एक अशांतीचा वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. परंतु त्यांच्यामध्ये जे जे लोकांनी अशा आक्षेपार्ह वक्तव्य केलेलं आहे त्यांच्या विरुद्ध नंदुरबार पोलीस विभागाकडून प्रचलित कायद्यान्वये कारवाई करण्यात आलेली आहे आणि त्या सर्वांना आमची सूचना आहे, कुठल्याही प्रकारचा आपण आक्षेपार्ह पोस्ट किंवा व्हिडिओ जर प्रसारित केला तर आपल्या विरुद्ध कडक कारवाई करण्यात येईल आणि अशा पद्धतीचे कुठल्याही प्रकारची अफवावर विश्वासात न ठेवता सर्व नागरिकांनी जबाबदारीने सोशल मीडियावर आपले जे काही म्हणणे आहे ते मांडावी आणि आपलं जे काही फ्रीडम ऑफ एक्सप्रेशन आहे त्याचा वापर करावी. आज रोजी शांतता समितीची बैठक घेण्यात आली होती, कारण सोमवारच्या दिवशी काही संघटने यांनी या गुन्ह्याच्या अनुषंगाने बंद करण्याचा कॉल दिला होता. त्या सर्वांना समजून सांगितलेलं आहे आणि त्या सर्वांना या गुन्ह्यामध्ये जे काही प्रगती झालेली आहे त्याबद्दलही अवगत केलेलं आहे. आणि शांतता प्रस्थापित करण्यासाठी सर्व जे काही समाजातले लोक आहे, प्रतिष्ठित नागरिक आहे, शांतता समिती सदस्य आहे, त्या सर्वांना आज रोजी बोलवून त्यांच्यासोबत एक सक्रिय बैठक घेण्यात आलेली आहे आणि सर्वांचा फीडबॅक घेतलेला आहे. आणि सर्व नागरिकांना पुन्हा एकदा विनंती करू इच्छितो की आपण कुठल्याही प्रकारची अफवावर विश्वासात न ठेवता काही आपल्याला अनुचित वाटत असल्यास सरळ पोलीस विभागाशी संपर्क करावा. काही तक्रार असल्यास डायल 112 वर नक्की आपली जे काही तक्रार आहे, आक्षेप आहे ते नोंद करावा. आणि जे लोक सोशल मीडियावर आक्षेपार्ह पोस्ट किंवा वक्तव्य करण्यामध्ये मागे होत नाही त्या सर्वांना आमची कडक वॉर्निंग आहे. आपल्यावर आमची नजर आहे आणि आपण जर आक्षेपार्ह काही पोस्ट केले तर आपल्या विरुद्ध प्रचलित कायद्यान्वये कडक कारवाई होणार आहे, हेही सांगू इच्छितो. त्यांना या गुन्ह्यामध्ये जे काही प्रगती होती त्यांना त्याबद्दल काही संभ्रम होता ती क्लॅरिफाय करण्यात आलेला आहे. आता त्यांनी मागे घेतो असे आम्हाला कळविले आहे आणि त्यांना या गुन्ह्यामध्ये जे प्रगती होती त्याबद्दलही आम्ही त्यांना एक क्लॅरिफिकेशन देणार आहे.